भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती Chandur Railway शहरात शिव शाहू फुले आंबेडकर समितीच्या वतीने साजरी करण्यात आली. त्याच पर्वावर या कार्यक्रमाची सुरुवात ही तालुक्यातील कलागुण असणाऱ्या चिमुकल्यांच्या भीमनृत्य स्पर्धेपासून करण्यात आली. त्यावेळी माजी आमदार वीरेंद्र जगताप, प्रबोधनकार व्याख्याते विठ्ठल कांगणे, शिवशाहू फुले आंबेडकर समितीचे अध्यक्ष डॉक्टर सागर वाघ तसेच इतर प्रमुख अतिथी यांच्या उपस्थितीत शिवशाहू फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व दीपप्रज्वलन करून पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवशाहू फुले आंबेडकर समितीच्या वतीने Chandur Railway शहरातील नावलौकिक असलेले राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या मैदानावर व्याख्याते विठ्ठल कांगणे यांचे जाहीर व्याख्यान भीम शहरातील व ग्रामीण भागातून आलेल्या नागरिकांच्या मोठ्या संख्येच्या उपस्थितीत पार पडले. त्यावेळी विठ्ठल कांगणे यांनी डॉक्टर बाबासाहेब यांचे महत्त्व पटवून दिले.
चित्र बदलणार. बाकी तुला मोटिवेशनची गरज नाही. आपली परिस्थिती बदलायची का? त्याला कुठला डायलॉग, एखादा स्टेटस, रील, भंगार भुंगार गोष्टीच्या नादी लागू नका. आजकाल भपक्याचं लाईफ आहे. गाडी दुसऱ्याची, गॉगल तिसऱ्याचा, चष्मा चौथ्याचा, आणि हे भिकारचोट त्याच्या पुढे उभं राहून स्टेटस ठेवायले, ऑसम लुक. तो इंग्रजी माहिती आहे मला, मोबाईलची कृपा आहे त्यावर. तुला बर्थडेची स्पेलिंग येत नाही, बी टाकल्यावर खालून येते टपाक टुपुक सेंड. तुला अॅनिव्हर्सरीची स्पेलिंग येत नाही ताई, ए एन टाकल्यावर बाकीचं खालून येते टपाक टुपुक सेंड. हा आपली इंग्रजी नाहीच काय तर मग बटन दाब, यांना यांना उलथला, हे का नाही? अरे बाबासाहेबांनी काय केलं? 1908ला बाबासाहेब आंबेडकर मॅट्रिक परीक्षा पास झाले. अर्जुन किर्लोस्कर गुरुजींनी त्यांना गौतम बुद्धाचं चरित्र भेट दिलं. लक्षात घ्या, एक लाईन वाचली, गौतम बुद्ध समजले. आणि मी नेहमी म्हणत असतो, जिंदगी एक मिनट में नहीं बदलती, लेकिन एक मिनट का फैसला पूरी जिंदगी बदल देता है. बाबासाहेबांनी गौतम बुद्धांचं चरित्र वाचलं आणि बाबासाहेब बदलले नाही, अरे त्यांनी आपल्याला बदलिलं. इथं बसलेले पोर आहेत ना, तुम्हाला छान अधिकार दिला राहणीमानाचा, कलम 19 अभिव्यक्ती स्वातंत्र्य. तुम्हाला राहता आलं पाहिजे, तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुम्हाला सभा घेता आली पाहिजे, तुम्हाला विचार मांडता आले पाहिजे, तुम्हाला व्यापार करता आला पाहिजे, तुम्हाला फिरता आलं पाहिजे, तुम्हाला कुठेही राहता आलं पाहिजे. कोण दिलं स्वातंत्र्य? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. पण कसं राहायचं सांगितलं? सुटा बुटात. तू काय करायला 22 जागी पॅन्ट फाटलेली तुझी, आणि त्याला भिकारचोट तू फॅशन म्हणतो. तुला स्पेलिंग तरी येते का फॅशनची? त्याला फॅशन म्हणतो. बाबासाहेबांनी काय सांगितलं? अरे आपण शिक्षणाने, विचाराने, राहण्यामानाने आपण काय दिसलो पाहिजे? प्रबळ दिसलो पाहिजे, समृद्ध दिसलो पाहिजे. चवदार तळ्याचा सत्याग्रह करताना बाबासाहेबांनी फक्त पाण्याचा सत्याग्रह केला नाही. पहिल्यांदा काय केलं? आपले जे काही बहुजन लोक होते का, तर या बायांचे लुगडे होते गुडघ्याच्या वरती.
आणि जे समृद्ध आहेत त्यांच्या बायाचे लुगडे होते घोट्यापर्यंत, पायाच्या खालच्या घोट्यापर्यंत. बाबासाहेबांनी पाणी पेता पेता पहिल्यांदा लढा हा वैचारिक दिला. पाणी तर पेला, पाणी पेत असताना डायलॉग आणला बाबासाहेबांनी, काय अरे या पाणी निसर्ग दत्त आहे, याच्यावर आमचा जेवढा हक्क आहे तेवढा तुमचा हक्क आहे. इथून पुढे आमचा कोणती समाज, आमच्या जातीचे, आमच्या पंथाचे, आमच्या धर्माचे लोक पाणी प्यायला कधी प्यायला आले त्याला जर आडवं करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हालाही आम्ही आडवे केल्याशिवाय राहणार नाही. लढा कधी दिलाय? 1927 20 मार्च. आठवा तुमच्या गावात आड होता, आड आड म्हणायचो आपण, सार्वजनिक विहीर, आमच्या इकडे आड म्हणायचे. सर्व गावाची मिळून एक विहीर असायची. आज आपल्या का तू दलिंदर आहे, तू तुट्या गायब केल्या है ना. जिल्हा परिषद शाळा एवढी चांगली होती, घंटी कोण चोरली, पत्तर कोण देत काय, शासनाने काही देऊ. 80 लाख संडास बाथरूमची घोषणा केली. लोगो होता आपला, जहा सोच वहा शौचालय, त्या मना जिथे विचार आला बस होता का नाही. बाया हो काय केलं तुम्ही? 14,500 रुपये भेटले, संडास बाथरूम मंजूर झालं, सर्व झालं. बायान काय केलं? गौऱ्या त्याच्यावर थापल्या, घरातला करता त्याच्यात नेऊन टाकला. आणि आमचा टाक्या म्हणतो आपल्याला हवेशिवाय करमत नाही. आणि सुधारणा कोणा करायच्या, आपण बदल कधी करायचा? मी काय सांगितलं की बदला घेता आला पाहिजे. तो बदला बाबासाहेबांनी कसा घेतला? 1908ला मॅट्रिक परीक्षा पास झाले, गौतम बुद्धांचं चरित्र वाचण्यात आलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची बुद्धिमत्ता ही लक्षात आणून द्यायची होती सयाजीराव गायकवाडांच्या. मग सयाजीराव गायकवाडांच्या लक्षात आणून दिली आणि सयाजीराव गायकवाडांना सांगण्यात आलं की स्कॉलरशिप द्या. 25 रुपये स्कॉलरशिप भेटली आपल्या बापाला. त्या 25 रुपयाच्या भरोशावर, लक्षात घे, इथं आपण थोड्या गरजा इकडे तिकडे झाल्या तर किती बेजार होतो. मेसचे पैसे द्यायचे टायमाला बापाला शिवा देतो, आपली पॅन्ट जराशी फाटली मायबापाला त्रास देतो, चपलामुळे देतो. त्या 25 रुपयात विदेश कसा मॅनेज केला असेल, कसं जेवले.
व युवा पिढीला जगण्याचे महत्त्व व्याख्यानातून दिले. त्यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विवेक राऊत यांनी केले, तर आभार प्रदर्शन हे हर्षल वाघ यांनी व्यक्त केले. त्यावेळी शिवशाहू फुले आंबेडकर विचारमंचचे सदस्य यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले व मोठ्या संख्येने येणाऱ्या नागरिकांनी कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Piyush Thombare, Vidarbha news, Chandur railway.